किंमत सकट फोर नाईंटी नाईनला फ्री शिपिंगला महाराष्ट्राला जाणार आहे. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. फोर नाईंटी नाईनला जाईल फ्री शिपिंगला महाराष्ट्राला. ठीक आहे. एक मंगलसूत्र दाखवते जे मी छोट्या क्रिस्टल पोतमध्ये बसवलेलं आहे, छोट्याशा क्रिस्टल पोतमध्ये बसवलेलं आहे, पण ते तुम्ही मोठ्या क्रिस्टल पोतमध्ये बसवू शकता. म्हणजे तुम्ही तसं कमेंट करा, मी तुम्हाला थोडीशी त्याची किंमत वाढून जाईल, थोडीशी त्याची किंमत वाढून जाणार. विथ इयरिंग येणार आहे. जे आपण अगोदर दाखवलेलं होतं छोटं पेंडंट होतं, पण हा मोठा पेंडंट आहे त्याच्यातलाच. आणि हा कलर केलेला आहे व्हाईट सॉरी ग्रीन आणि रेड कलरचा, थोडासा डार्क मरून कलर नाही आहे, टॅमॅटो रेड कलर आहे आणि पिंक कलरचं स्टोन आहे. आणि सर आपण लावलेली क्रिस्टलची सहा लाईनीची. जर का तुम्हाला ह्याच्यात लॉंगमध्ये हे थर्टी सॉरी हे ना ट्वेंटी फोर इंचेस लेंथ जाणार आहे ह्याची, विथ इयरिंग येणार आहे. जर का तुम्हाला थर्टी सिक्स इंच किंवा थर्टी टू इंचेस हवी असेल क्रिस्टलची, तसं लावून भेटून जाईल. थोडीशी त्याची किंमत वाढून जाणार आहे. हे विथ इयरिंग येणार आहे पीस. ह्याची प्राईज आहे फक्त ह्याची प्राईज जाणार आहे, छोटं आहे हे, एकच शॉर्ट मंगळसूत्र मी दाखवत आहे. ह्याची प्राईज जाणार आहे टू फिफ्टी, टू फिफ्टीला जाणार आहे फ्री शिपिंगला. हे ह्या पोतबरोबर टू फिफ्टीला फ्री शिपिंगला जाणार आहे. जर का तुम्हाला मोठं क्रिस्टलचे पोत लावून हवं असेल तर त्याची थोडीशी किंमत वाढून जाणार आहे. फ्री शिपिंग आहे महाराष्ट्रासाठी, फ्री शिपिंग आहे महाराष्ट्रासाठी. टू फिफ्टीला जाणार आहे. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. एक दाखवते, लास्ट दाखवून मग दुसरं काही जर का तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही कमेंट करायचं आहे मला, मी दाखवून देईल. फोर लाईनमध्ये जाणार आहे, विदाऊट इयरिंग येणार आहे, विदाऊट इयरिंग येणार आहे. ठीक आहे, बघूया. मायक्रो पॉल सॉरी मॅट पॉलिशमध्ये, गेरू पॉलिशमध्ये जाणार आहे. फोर लाईनमध्ये येईल. ह्याची प्राईस जाणार आहे फ्री शिपिंगला आहे हे सुद्धा महाराष्ट्रासाठी थ्री फिफ्टीला फ्री शिपिंग जाणार आहे. ज्या ताईला पण हवं असेल शिपिंग फ्री शिपिंग आहे थ्री फिफ्टीला फोर लाईनमध्ये जाणार आहे. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, बुकिंग करून घ्यायचं आहे. थ्री फिफ्टीला फ्री शिपिंगला जाणार आहे. ठीक आहे. मंगलसूत्राचं कलेक्शन अजून भरपूर आहेत, शॉर्ट आणि लॉंग मंगलसूत्र, पण जे की थोडेसे पाचशेच्या वरती किमतीचे आहेत आणि पाचशेच्या आतले पण आहेत जे आपल्याजवळ, ते अजून कलेक्शन दाखवत नाही आहे कारण की लाईव्ह खूपच मोठं होऊन जाईल, खूपच मोठं होऊन जाईल लाईव्ह. आणि हे एवढ्याशा लाईव्हमध्ये किती वेळा अडथळे आलेत, कॉल आलेत तीन चार, आणि नेटचं प्रॉब्लेम झालं, सर्व भरपूर काय काय झालेत. बँगल्स दाखवून देते, जे डमीला लावलेले आहेत तेवढे मी दाखवते, नंतर मी लाईव्ह बंद करेल. आणि आतापर्यंत ज्या माझ्या सखी मैत्रिणी माझ्या ताई लाईव्हला जोडून आहेत त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद मनापासून, कारण की खूप सपोर्टिव्ह आहेत आमच्या सर्व ताई. ज्या पण येतात ताई, सर्व ताई कमेंट करतात, काही ताई कमेंट करत नाही पण असतात लाईव्हला, कारण की समजते लाईव्हला असतात. तर त्या ताईंना खूप खूप मनापासून धन्यवाद आहे. तुम्ही आहात तर आम्ही आहोत. ठीक आहे. हा खूप सुंदर कडे आहेत. ठीक आहे, कडे it means बँगलच आहे, खूप सुंदर आहे. ह्याच्यातले खूप गेलेले आहेत पीसेस, कारण की ह्याची किंमत आपण खूप कमी लावलेली आहे. टू फिफ्टीला होती ह्याची प्राईस, पण आपण ह्याला वन फिफ्टीला करून टाकलेली आहे. हे नाही, हे टू फिफ टू टू हंड्रेडला होती, वन फिफ्टीला करून टाकलेली आहे. ठीक आहे, खूप सुंदर आहे. टू फिफ्टीला आहे ते पण दाखवते, खूप सुंदर आहे. दोन चार दोन सहामध्ये भेटणार आहे. मायक्रो गोल्डचं आहे. हे पाण्यात वगैरे काळं पडत नाही आणि खूप खारं पाणी असलं की थोडंफार कलर डल होऊ शकते. ह्याची प्राईस वन फिफ्टीच ठेवलेली आहे आपण. Two four two six two एटमध्ये जाणार आहे. ज्या ताईला हवं असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. ह्याची बुकिंग भरपूर आहे, रोज दोन तीन दोन तीन बुकिंग असतात. घातल्यावरती बघा किती छान वाटते. माझ्या हातात जाणार नाही म्हणून ते मी घालून दाखवत नाही आहे. हे दोन चारची आहे, खूप सुंदर वाटते बघा, खूपच सुंदर वाटते. ज्या ताईला पण हवं असेल स्क्रीनशॉट घ्या.